तर संस्थेविषयी माझ्या पहिले मी तुम्हाला सांगतो. माझी संस्था ही नृत्य, नाट्य आणि संगीत या क्षेत्रात अव्याहत कार्यरत असते. म्हणून होत असतात, लहान मुलांसाठी होतात, मोठ्यांसाठी होतात, शिबिराचं आयोजन करण्यात येतं. तर ह्या सगळ्या याच्यामधनं माझी संस्था व्यावसायिक नाटकांचं संस्थेतर्फे एक नाटक येतं आणि त्या नाटकाचे 25च्या वर प्रयोग व्हावेत अशी माझी इच्छा असते आणि मी ते 25च्या वर प्रयोग करतोच. माझे सगळ्या कलाकारही माझ्यासोबत असतात. आणि पण आता सांगायचं झालं तर म्हणजे आता हा जो पॉईंट म्हणजे हा जो उपक्रम मी आता हाती घेतलेला आहे तो एवढ्यासाठी की म्हणजे 8 मे 2005ला मी माझ्या मोरूच्या मावशी या नाटकाचे पहिले 3 प्रयोग केले होते सलग एका वर्तमानपत्राच्या माध्यमातून. तर त्या 3 प्रयोगाचा आतापर्यंत कुठला रेकॉर्ड कोणी तोडलेला नव्हता, काही नव्हता. पण आता मीच विचार केला की बाबा आपणच आपला काहीतरी रेकॉर्ड तोडावा, त्याच्यामुळे मी ह्या आता 4 प्रयोगाचं माझं आयोजन केलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये मला बरेचसे माझे हितचिंतक आहेत, तर त्या सगळ्यांनी मला बरेच साथ दिली आहे. त्यांच्यामुळे त्यांचं जे पाठबळ मिळालं आहे, आर्थिक पाठबळ म्हणा, बाकी पाठबळ म्हणा, हे सगळे मला मिळालं आहे. त्याच्यामुळे 11 तारखेला साई सभागृह येथे सकाळी 9 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रयोग मी आयोजित केलेले आहे. 4 प्रयोग आहेत, सकाळी 9 ते 12, 12 ते 3, 3 ते 6 आणि 6 ते 9. या सगळ्यांमध्ये फक्त मध्ये अर्धा अर्धा तासाचा ब्रेक आहे, फक्त जेवणासाठी, चहा नाश्ता याच्यासाठी. आणि सगळे जे प्रयोग आहेत हे सगळ्या लोकांसाठी मी विचार केला की बाबा सगळ्यांसाठी व्हावं. तर जसा पहिला माझा जो प्रयोग आहे तर तो मी ज्येष्ठ नागरिकांसाठी मी आयोजित केलेला आहे, सगळ्या लोकांना त्यांनाही काहीतरी विरंगुळा मिळावा तेवढ्यासाठी. दुसरा जो प्रयोग आयोजित केला आहे तो महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी, तो याच्यासाठी केला आहे की त्या विद्यार्थ्यांचं सुद्धा नाटकाविषयी आकर्षण निर्माण त्यांचं व्हावं, ते सुद्धा त्या नाटकापर्यंत यावे या उद्देशाने. तिसरा प्रयोग माझे जे नाट्य कलावंत मित्र आहेत सगळे, तर त्या मित्रांचाही विचार केला आणि त्या मित्रांनाही मी तिथे पाचारण केलं. तर होतं काय की नेहमी नेहमी स्टेजवर आम्ही कामं करतो, पण ॲज ए ऑडियन्स जेव्हा आम्हाला जेव्हा बघायला मिळतं तर ती एक मजा वेगळी असते. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण तो प्रयोग आयोजित केला, त्याच्यासाठी आयोजित केलेला आहे. तर ह्या चारही प्रयोगाला बाकी सगळ्या लोकांचं पाठबळ मिळालं आहे, माझ्या कलाकारांचं मला सहकार्य मिळालं आहे आणि तुमच्या सगळ्यांचंही सहकार्य मिळावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचावं एवढीच अपेक्षा आहे. Thank you.
बऱ्याच वर्षानंतर म्हणजे एक डाव भटाचा हे नाटक आलेलं आहे आणि विक्रमही तुम्ही नोंदवताय.
हो,
तर नाटकं आजकाल कमी झाले आणि लोकांचा कलसुद्धा कमी झाला, याबाबतीत काय तुमचं म्हणणं?
नाटकं कमी झाले म्हणण्यापेक्षा मुंबई पुणेकडे जर तुम्ही गेला तर नाटकांचे प्रयोग अजूनही सुरू आहेत. म्हणजे माझंही एक सुमी आणि आम्ही नावाचं मोहन जोशी सविता मालपेकर सोबत नाटक आहे व्यावसायिक, तर ते तिकडे सुरू आहे. पण नागपुरात काय होऊन जात आहे, नागपुरात नाटकाला तेवढं चलन नाही आहे. मुंबईचं नाटक आलं की लगेच इथे नागपूरचे लोक बघायला जातात, पण नागपूरच्या लोकांचं नाटक बघायला लोकपर्यंत येत नाही. तर तेवढ्याचसाठी हा उपक्रम मी अजून दुसरा उद्देश हा आहे की लोकांची ओढ वाढावी, आकर्षण निर्माण व्हावं नाटकाविषयी, प्रेक्षक तयार व्हावे, त्याच्यासाठी हे चारीच्या चारही प्रयोग मी एवढं मोठं शिवधनुष्य उचललं आहे, पण विनामूल्य ठेवलेलं आहे. सगळ्यांना आमंत्रित केलं आहे, कोणाजवळ 5 पैशाचं मी तिकीट देत नाही आहे. तर हेच त्याच्यापासून लोक रसिक निर्माण होतील.
एक डाव भटाचामध्ये भटाचं काय काम आहे की ज्याने एक डाव रचलेला आहे?
नाही, नाही, एक <laughs> नाटक आमचं हे आहे समज आणि गैरसमज या विषयावर आधारित आहे. म्हणजे कोणी सांगतं काय, कोणी ऐकतं काय, इथून तिकडे जातं काय, कोणी बघतं काय, हे अशा गोष्टींवर ते नाटक आधारित आहे. पण मी ते नाटकाची स्टोरी सांगण्यापेक्षा तुम्ही नाटक बघायला या, मस्त एन्जॉय कराल तुम्ही. नाव आहे माझा. <laughs>
नाटकातले म्हणजे.
नाटक फुल फ्लेज कॉमेडी आहे. माझ्या नाटकाचं म्हणजे माझ्या संस्थेचं एक हे आहे, म्हणजे नो लॉजिक ओनली मॅजिक. डोक्याचा त्रास नाही द्यायचा लोकांना. घरी खूप त्रास असतो, बाहेर खूप त्रास असतो, खूप टेन्शन असतात तुम्ही सगळे, त्याच्यामुळे अजून खूप गोंधळ.